आपल्या पाल्यासाठी अकॅडमी शोधताय? मग चिंता नको. अपेक्स अकॅडमी, आदर्श शैक्षणिक संकुल, कुंडल road, Vita. J E E, NEET, M H T C E T साठी कोटाचे तज्ज्ञ व अनुभवी प्राध्यापक, निसर्गरम्य व सुरक्षित कॅम्पस, मुला मुलींसाठी स्वतंत्र हॉस्टेल व मेस, वैयक्तिक लक्ष, डिजिटल क्लासरूम, स्वतंत्र अभ्यासिका. इयत्ता दहावी अपियर विद्यार्थ्यांसाठी मोफत ब्रिज कोर्स दिनांक एक एप्रिल दोन हजार पंचवीस पासून सुरू होत आहे. एक वेळ अवश्य भेट द्या आणि आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. Apex academy, Vita.
नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news. Bank of India Kadegaon शाखाकडून विशाल शिंदे, अध्यक्ष, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, तालुका कडेगाव, जिल्हा SANGLI यांना लिहिलं आहे. दिनांक दोन एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी मराठी भाषेच्या वापराबाबत निर्देश दिलेत. या पत्रात बँकेच्या शाखांमध्ये मराठी भाषेच्या वापरासंदर्भात काही महत्त्वाच्या मागण्या मान्य करण्यात आल्या आहेत. यातील मुख्य मुद्दे असे की मराठी वापराची हमी, बँकेच्या सर्व सेवा मराठीत उपलब्ध करून दिल्या जातील, पन्नास टक्के कर्मचारी मराठी भाषिक असावेत, ग्राहकांशी संवाद मराठीत होण्यासाठी हिंदीऐवजी मराठी संकेत फलक, सर्व बोर्ड सूचना फलक मराठीत असतील, मोबाईल बँकिंग आणि वेबसाईट मराठीत, ग्राहकांना डिजिटल सेवेचा वापर सुलभ करण्यासाठी ग्राहक सेवा आणि हेल्प डेस्क मराठीत, शाखेतील कर्मचारी मराठी संवादासाठी सज्ज असतील. अशा लोकप्रतिनिधींच्या शिष्टमंडळाशी चर्चा, संबंधित अधिकाऱ्यांशी चर्चा करून मागण्या मान्य करण्यात आल्या. Bureau report, seven star news.